अ, काय सांगशील, अ, काय भूमिका आहे, कसा असणार हा चित्रपट?
अ, नमस्कार, मी अभिनेत्री शिल्पा ठाकरे. येत्या आठ मार्चला भागीरथी missing हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्त आम्ही हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आणतोय. त्यामुळे अर्थातच अ, ज्या पद्धतीने ट्रेलर तुम्ही बघितला असेल तर एक सामाजिक विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, भागीरथीच्या मिसिंग बद्दल ही केस आहे, अ, जी सरांनी सांगितली की सत्य घटनेवर आ- आधारित आहे आणि कधीतरी ही घटना घडली होती आणि कशा पद्धतीने तिला सॉल्व्ह ती केस सॉल्व्ह करण्यात आली त्याबद्दल आहे. अनुभव अतिशय उत्तम होता, कारण अ, मी गावाकडची असल्यामुळे मला हा मला हे कॅरेक्टर करायला फार सोपं गेलं आणि मजा आली. अ, बाकीच्या खूप गोष्टी सांगू शकत नाही, कारण आठ मार्चला सिनेमा रिलीज होतोय आणि लवकर जवळच आहे तारीख, त्यामुळे थिएटरमध्ये नक्की बघा.
अ, महिला दिनीनिमित्त अ, होतोय चित्रपट. महिलांसाठी असं काय मेसेज आहे याच्यामध्ये, काय सांगू शकतो?
हा, म्हणजे अ, ज्या पद्धतीचं टायटल आहे भागीरथी missing, सो हे एका मिसिंगची केस आहे.
हा.
अ, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात, भारतात, भारताच्या बाहेर बऱ्याच मुली मिसिंग होत असतात. अ, दिवसाला म्हणा किंवा तासाला म्हणा, अ, मला आकडा माहिती नाही, पण सर ज्या पद्धतीने सांगतात, कारण सरांचा रिसर्च आहे, सो बऱ्याच मुली गायब असतात आणि त्या कुठे जातात, काय होतात, अ, त्यांचं काय होतं, त्या परत येतात की नाही येत, त्याबद्दल सगळा रिसर्च सुरू असतो आणि कधी कधी बऱ्याच अ, बऱ्याच वर्ष ती केस सुरू असते, ज्याच्यात आपल्याला काही माहिती सुद्धा नसतं की याच्यात काय घडलंय, काय नाही घडलंय.
हो.
सो सर जसं म्हणाले की ओरिजिनल स्टोरीमध्ये तिचा अंत झाला होता, अ, तिचा मर्डर झाला होता, पण या स्टोरीमध्ये हिरोईन जिवंत आहे. तर अ, म, या ओव्हरऑल सिच्युएशन मधनं आम्ही एक मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय, तो तुम्हाला आठ मार्चला बघावा लागेल.
सो क्रिमिनल आणि असं सगळं असणार आहे का? म्हणजे अ, धीर गंभीर अशा स्वरूपाचा चित्रपट आहे का? काय सांगशील?
अर्थात विषय आहे, पण अ, गंभीर जरी असला तरी सरांची मांडणी वेगळी आहे, त्यामुळे बघताना पण मजा येते. गाणी खूप सुंदर झालेली आहे, आशुतोष सरांनी म्युझिक केलं आहे, त्यामुळे गाणी अ, अतिशय उत्तम. म्हणजे अ, एक आपण काय म्हणतो की चित्रपटाचा मूळ एक जो पार्ट असतो तो म्युझिक असतो आणि ते उत्तम झालंय.
हो.
त्यामुळे असं ताणून तणाव जरी असला तरी रिलॅक्स बसून तुम्ही फिल्म बघू शकता.
Yes, thank you.
Thank you so much.
Okay, so काय सांगशील चित्रपटाविषयी?
अ, नमस्कार, मी अभिषेक अवचट, अभिनेता. अ, आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही हा भागीरथी missing हा चित्रपट प्रदर्शित करतोय. अ, खास अ, म्हणजे अ, माझ्याबद्दल सांगायचं झालं तर अ, अ, माझं जे कॅरेक्टर आहे ते नरसू म्हणून त्याच्यामध्ये कॅरेक्टर आहे माझं आणि मी अ, भागीरथीचा नवरा म्हणून दाखवलेला आहे त्याच्यामध्ये, की जी भागीरथी माहेरी जाते आणि तिथे अ, तिकडे गेल्यानंतर ती मिसिंग होते. सो मिसिंग झाल्यानंतर पुढे काय होतं हे अ, स- बघा हा सगळं बघायला मिळणार आहे.
सगळं बघायला मिळेल.
त्याच्यामुळे ती एक वेगळी मजा आहे. आणि जेवढा हा चित्रपट आम्हाला करायला मजा आली, म्हणजे सचिन सरांनी खूप छान पद्धतीने तो डिरेक्शन केलेला आहे. आशुतोष सरांचं म्युझिक आहे त्याला खूप छान पद्धतीने, सगळ्यांच्या सगळ्यांच्याच भूमिका खूप छान झालेल्या आहेत.
Okay, thank you.
Welcome.
काय सांगाल सर चित्रपटाविषयी?
अ, चित्रपट अ, म्हणजे बिंग फिल्म मेकरनी हा फिल्म प्रेक्षकांसाठी म्हणूनच केलेली आहे.
हं, हं.
म्हणजे हा विषय जरी गंभीर आणि सेन्सिटिव्ह असला तरी मी अ, चित्रपट सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे असंच म्हणेन.
बर.
म्हणजे अ, मी त्याच्या अ, चित्रपटात कुठेही ग- गंभीर असं काही नाही आहे, कारण शेवटी प्रेक्षक हे चित्रपटासाठी येतात, हे एंटरटेनमेंटसाठी येतात.
हो. एंटरटेनमेंट.
त्यामुळे त्याचा मी पूर्णपणे विचार करून या चित्रपट सस्पेन्स थ्रिलरच बनवला आहे.
हो, हो.
फक्त हा विषय खूप गंभीर असल्यामुळे आम्ही टायटलमधनं आणि एकूण हा विषय त्याच्याशी संबंधित आहे, त्यामुळे या चित्रपट अ, या सिनेमामुळे त्याचा अवेअरनेस यावा लोकांमध्ये अशी मला आशा आहे.
अ, महाराष्ट्र राज्यामध्ये अ, गेल्या काही वर्षांमध्ये मुली गायब होतात, ती थीम धरून पकडला एक चित्रपट की अशी एखादी घटना तुमच्या समोर आली, काय होतं?
नाही, म्हणजे तो विषय मांडायचा म्हणून मी हा सिनेमा केलेला नाही.
हा.
तो विषय खूप गंभीर आहे, पण त्याला खूप अभ्यास करावा लागतो आणि क- तसा अभ्यासपूर्ण चित्रपट करणारा मी अ, अ, नाही आहे डिरेक्टर किंवा फिल्म मेकर.
हो. राईट राईट.
मला एक करमणूक प्रधान चित्रपट प्रेक्षकांसाठी करायचा होता आणि माझ्या डोक्यामध्ये जो चित्रपट होता तो मी अ, पडद्यावर आणला.
हो.
ही फक्त कथेचंही अ, मी क्राईम डायरी म्हणून सिरियल करायचो ई टी व्ही मराठीला, तर तेव्हाची गोष्ट खूप अ, तेव्हापासून माझ्या डोक्यात होती की इंटरेस्टिंग गोष्ट होती खूप की सस्पेन्स हा चांगला आहे आणि हा एक सिनेमा चांगला होईल असं आम्ही दहा अ, बारा वर्ष याचे लेखक जे आहेत संजय इंगुळकर, तर त्यांच्याबरोबर आमचं भेटलं की नेहमी विषय व्हायचा की आपल्याला त्याचा सिनेमा करायचा आहे करायचा आहे.
हो हो. यावर करूयात. हो.
तो आत्ता मुहूर्त लागला असं आम्ही म्हणू, पण तो अ, सिनेमासारखा सिनेमा करायचा आहे.
अ, प्रेक्षकांना काय काय बघायला मिळणार आहे? म्हणजे फुल एंटरटेनिंग असणार आहे, अ, जसं तुम्ही म्हणाला क्राईम असणार आहे, काय काय?
हा, आता म्हणजे खरं तर क्राईमची माझी ओळख तशी आहे, पण मा- मी अ, जाणून बुजून याला क्राईम म्हणजे जसे क्राईम पेट्रोल किंवा या अ, त्या टाईपच्या सिरियल किंवा तसे जे एपिसोड असतात तसं करायचं नाही हा मी अ, पहिल्यापासून माझा आग्रह होता आणि मी तो तसा प्रयत्न केलेला आहे की एका महिलेची गोष्ट मी यातून सांगतोय की अ, जिच्या पूर्व आयुष्यात घडलेल्या काही गोष्टी आणि घटना असतील त्यामुळे तिला थ्रू आउट लाईफ ती सफर होते, तर तिची ती व्यथा मांडण्याचा मी हा प्रयत्न केला.
तसं घटना.
याच्यामध्ये संगीतमय ती जर्नी जेवढी करता येईल तेवढी केलेली आहे. सेम टाइम आम्ही तो सस्पेन्स मेंटेन केलेला आहे की आता इथं काय होणार, मिळते का नाही, तर त्यामुळं लोकांना नक्कीच करमणूक होईल.
Thank you. काय सांगाल, किती गाणी आहेत चित्रपटामध्ये आणि अ, प्रेक्षकांना काय बघायला मिळणार आहे, काय ऐकायला मिळणार आहे यातनं?
टायटल आहे भागीरथी missing. त्याच्यावरनं सस्पेन्स तर आहे, गुन्हेगारी थोडीशी आहे पण हा सगळा विषय अतिशय तरल पद्धतीने मांड मांडण्यात आलेला आहे, म्हणजे कुठेही भडकपणा नाही आहे. त्यामुळे मला सचिनने जे सांगितलं होतं की हा एंटरटेनिंग असणार आहे, त्यामुळे ही जी तिची भागीरथीची जर्नी आहे ही जर्नी आहे म्युझिकल, आणि त्यामुळे म्युझिकल चित्रपट करायचा असं त्यांनी मला सांगितल्यामुळे आम्ही त्या पद्धतीने तो सिनेमा केला आहे. तीन तीन गाणी त्याच्यामध्ये आहेत आणि बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये सुद्धा आम्ही खूप वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत.
अ, गायक कोण आहेत, पार्श्वगायक कोण गातो?
अं, पंडित अं, शौनक अभिषेकी गायलेत, सुवर्णा राठोड गायलेत अं, याच्यामध्ये, आणि अं, जयदीप वैद्य हा गायला आहे.
ओके.
तर तीन गाणी आहेत आणि बॅकग्राऊंडवर, कारण अं, त्यांनी खूप जास्त डायलॉग्स घेतले नाहीत, त्यामुळे आम्हाला ही जी सगळी फ्रेम आहे ती फ्रेम आम्हाला म्युझिकनी ती एक्सप्रेस करावी लागली.
हा. म्युझिक.
त्यामुळे गीतकार आहेत डॉक्टर संगीता गोडबोले आणि अं, आपल्या सगळ्यांना परिचयाचं नाव आहे तो म्हणजे मंदार चोळकर मुंबईचा, त्यांनी दोन गाणी लिहिली आहेत, संगीताताईंनी तीन गाणी लिहिली आहेत.
गीतकार कोण आहेत? बर.
त्यामुळे अतिशय छान शब्द, खूप चांगलं म्युझिक, खूप चांगली कथा आणि फार चांगला अभिनय, एवढं सगळं तुम्हाला बघायला मिळेल.
वा, thank you.
Thank you.
हो, नाही, असं केलं जायचं. काय सांगाल सर चित्रपटाविषयी?
बोला मॅडम. मॅडम, ही भागीरथी missingची जी कथा आहे ही पंचवीस वर्षापूर्वी घडली सत्य घटना आहे. कारण मी ई टी व्ही क्राईम डायरीला ही सिरियल करत असताना ही पंचवीस वर्षापूर्वी आम्ही हा ह्याचा अभ्यास केला आणि त्यावेळेसपासूनच चालू होतं की ह्या विषयावर पिक्चर करायचा. आणि आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये रोज सत्तर ते ऐंशी महिलां मुली बेपत्ता होतो रोजच्या रोज. आता मी आज क्राईमचं काम करत असताना संपूर्ण पत्रकारिता ज्याच्यामध्ये पोलीस स्टँडच्या माध्यमातून काम करत असताना संपूर्ण पोलिसांना फिरत असतो, तर प्रत्येक पोलिसांना काही ना काहीतरी महिला किंवा मुलीविषयी मिसिंगचे असे अनेक गुन्हे दाखल असतात, पण बरेचसे मिसिंग पोलिसांना रजिस्टर होत नाहीत.
हो हो.
बरेचसे मिसिंग असे जे महिला बेपत्ता झाल्या तर त्यांचा तपास बी लागत नाही परत पुढे. पण काही ठराविक महिलांचा हे करण्यातून
सो या चित्रपटामध्ये पोलीस यंत्रणांचा कुचकामीपणा पण दाखवण्यात आलाय.
नाही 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 पोलिसांनी काय चांगलं काम केलं ते दाखवलं झालंय सगळं.
हम्म.
त्यामुळे पोलिसांनी खूप चांगलं काम केलंय. सध्या जे पोलीस जे यंत्रणा पुण्यात काम करते किंवा महाराष्ट्रात काम करते,
मग ही ही कथा पुण्याशी निगडीत आहे?
नाही, कोल्हापूरची, कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी तालुक्यातली कथा आहे.
बर.
हा एक पट्टणकोडोली नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये, आणि तो खूप सुंदर पद्धतीने वाघ सरांनी मांडलेली आहे ती. आमच्या संपूर्ण टीमने खूप चांगलं काम केलं यामध्ये.
Thank you.